नमस्कार, Knowledge Basket India परत एकदा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. यावर्षीची संक्रांत कशावर आली आहे, कुठल्या वाहनावर आलेली आहे, कुठल्या रंगावर आली आहे, म्हणजे तो रंग आपल्याला घालायचा नाहीये, संक्रांतीचा पुण्यकाल काय आहे, संक्रांतीचं फल काय आहे, कुठली कामं या संक्रांतीला वर्ज्य आहे आणि कुठली दानं आपण केली तर याचा काय फायदा होईल, ही सगळी माहिती मी तुम्हाला आज इथं देणार आहे. या वर्षीची संक्रांत चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवारी म्हणजेच श्री शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एकला आलेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला हा प्रश्न पडला असेल, मकर संक्रांत म्हणजे नक्की काय? जेव्हा सूर्यदेव मकर राशीमध्ये प्रवेश करतात तेव्हा या उत्सवाला मकर संक्रांत असं म्हणतात. म्हणजेच काय, सूर्य जेव्हा दक्षिणायनामधून उत्तरायणामध्ये प्रवेश करतो तर या सणाला, या वेळेला मकर संक्रांत असं म्हणतात. मकर संक्रांतीनंतर दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. श्री शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक म्हणजे चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवारी सकाळी आठ चोपन्न वाजता सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि संक्रांतीचा पुण्यकाल याच दिवशी सायंकाळी चार चोपन्न वाजेपर्यंत असणार आहे. याच वेळेला सूर्यदेवाचं मकर संक्रमण होणार आहे. वाहन वाघ असून उपवाहन घोडा असं आहे. संक्रांतीने यावर्षी पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, म्हणूनच पिवळा रंग यावर्षी वर्ज्य आहे आणि तिच्या हातामध्ये गदा आहे, हातात तिने गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून वासाकरता जाईचे फूल तिने हातात घेतलेले आहे. या वेळेची संक्रांती पायस भक्षण करीत आहे, सर्प जातीची आहे आणि भूषणार्थ हिनं मोती परिधान केलेले आहे. हिचं वारनाव आणि नक्षत्र नाव महोदरी असे आहे. सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहे. पूर्वेकडून पश्चिमेला ती प्रस्थान करत आहे आणि वायव्य दिशेला ती पाहत आहे. या संक्रांतीचं फल काय आहे? संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या महाग होणार आहेत आणि संक्रांती जिथून आलेली आहे तिथल्या जनतेला सुखाची प्राप्ती होणार आहे. संक्रांतीच्या पर्वकालात दानाला विशेष महत्त्व आहे, म्हणूनच यावर्षी नवभांड, गाईला घास, अन्नदान, तिलपात्र, तीळ, गूळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी वस्तू स्वतःच्या ऐपतीप्रमाणे यथाशक्ती दान करू शकता. या संक्रांतीला काय काय वर्ज्य आहे ते मी तुम्हाला सांगते. पिवळा रंग या संक्रांतीला घालायचा नाही, पिवळी फुलं देखील तुम्ही डोक्यात माळायची नाहीयेत. तसंच दात घासणं वर्ज्य सांगितलेलं आहे. गाई म्हशींच्या धारा काढणं देखील वर्ज्य सांगितलेलं आहे. कठोर बोलणं, अपशब्द बोलणं, शिव्या शाप देणं हे देखील वर्ज्य आहे. त्याचप्रमाणे कामविषयक गोष्टींचं सेवन करणं वर्ज्य आहे, म्हणजे या दिवशी पूर्ण ब्रह्मचर्य पाळायचं आहे. संक्रांतीचा सण मोठा उत्साह, लगबग आणि चैतन्य घेऊन येतो सगळीकडेच. हा सण असतो तीन दिवसांचा, म्हणजे तेरा जानेवारी किंवा संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते भोगी. भोगीची देखील एक वेगळीच मजा असते, वेगळीच लगबग असते. दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते किंक्रांत.
किंक्रांतीला देखील इथं तुम्ही बोरन्हाण करता, यावेळी देखील एक वेगळी लगबग आणि उत्साह असतो सगळीकडेच. संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ वाटून छान मोठ्या उत्साहात पतंग उडवून हा सण साजरा केला जातो आणि त्यानंतर महिलांचं हळदी कुंकवाचा जो प्रोग्राम असतो, जो कार्यक्रम घरात ठेवलेला असतो, हा संक्रांतीपासून पुढे रथसप्तमीपर्यंत म्हणजे यावर्षी चार फेब्रुवारीपर्यंत आपण हा हळदी कुंकवाचा आपला कार्यक्रम घरी ठेवू शकतो. संक्रांती ही दुसरी तिसरी कुणी नसून एक देवीच आहे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे किंक्रांतीला हिने किंक्रासूर राक्षसाला ठार मारलं आणि प्रजेला त्याच्या जाचातून, त्याच्या छळातून मुक्त केलं आणि म्हणूनच संक्रांतीचा दुसरा दिवस हा किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. याला करिदिन असं देखील म्हणतात. संक्रांतीच्या दिवशी ज्या वस्तू आपण दान करतो त्या वस्तू सूर्यदेव आपल्याला पुढचे सर्व जन्म देतो असं म्हटलं जातं. म्हणूनच यथाशक्ती श्रमदान, विद्यादान, रक्तदान, अन्नदान, सेवादान, वस्त्रदान हे संक्रांतीच्या दिवशी केलं जातं. संक्रांती दिवशी सुगड पूजा केली जाते. सुगड पूजेलाच काही ठिकाणी बोळकी पूजणं किंवा खण पूजणं असं देखील म्हणतात आणि हे सुद्धा एक प्रकारचं दानच आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी काय काय करायचं हे मी तुम्हाला सांगते. मकर संक्रांती दिवशी सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे, जल अर्पण करायचं आहे. आता एक तांब्याचा तांब्या घेऊन, लोटा घेऊन तुम्हाला त्याच्यामध्ये पाणी, कुंकू, तीळ आणि एक लाल फूल टाकायचं आहे आणि हे सगळं जिन्नस पाण्यासह तुम्हाला सूर्यदेवाला ओम आदित्याय नमः, ओम सूर्याय नमः, ओम रवये नमः किंवा ओम मित्राय नमः असे सूर्यदेवाचे मंत्र म्हणून कुठलाही एक दोन मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. आता हे जल अर्पण करताना खरा फायदा तुम्हालाच होणार आहे. हे जल अर्पण केल्यामुळे तुम्ही अतिशय तेजस्वी आणि बलवान होणार आहात असं म्हटलं जातं. शास्त्रीय कारण देखील याला आहे. वेळेला आपण सूर्यप्रकाशात जातो आणि कोवळी किरणे आपल्या अंगावर घेतो त्यावेळेला आपल्याला ड जीवनसत्व भरपूर प्रमाणात मिळतं आणि हे ड जीवनसत्वच आपल्याला बलवान बनवतं. म्हणूनच हे जे काही आपलं शास्त्र असतं ना की सूर्याला अर्घ्य द्यायचं, हे जर आपण रोजच केलं तर अतिशय तेजस्वीपणा आपल्यामध्ये येणार आहे, सूर्यासारखा बलवान निरोगी आपण राहणार आहोत. आणि म्हणूनच या दिवसापासून तुम्ही सूर्यदेवाला अर्घ्य देणं सुरू करायचं आहे. सकाळी उठल्या उठल्या मकर संक्रांतीला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. मकर संक्रांतीला पवित्र जलामध्ये, पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं सांगितलं आहे. आता आपण जिथे राहतो तिथे अगदी जवळ पवित्र नद्या असतील आणि तिथे जाऊन डुबकी मारणं आपल्याला शक्य नसेल तर आंघोळीच्याच बादलीत गंगाजल टाकून तुम्ही स्नान करू शकता. अगदी गंगाजल देखील उपलब्ध नसेल तर आंघोळीच्या बादलीमध्ये, आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही तीळ घालून देखील आंघोळ या दिवशी करू शकता. अशा प्रकारच्या स्नानामुळे आपल्याला पुण्यफलाची प्राप्ती होते असं सांगितलेलं आहे. संक्रांती दिवशी अपशब्द बोलणं, घरात कलह करणं, इतरांना शिव्या शाप देणं, वाईट बोलणं हे पूर्णपणे वर्ज्य आहे. या उलट संक्रांती दिवशी तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला ही म्हणण्याची एक सुवर्ण संधी आपल्याला प्राप्त होते. अगदी जी लोकं आपल्याशी बोलतही नाही आहेत ना, त्यांनाही जाऊन तुम्ही म्हणू शकता, हसत हसत तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला. संक्रांती दिवशी झाडं तोडणं, वृक्ष तोडणं, गवत तोडणं, तुळस तोडणं हे देखील वर्ज्य आहे. म्हणजे चुकून देखील तुम्ही तुळशीची पानं या दिवशी काढू नका. आता या वर्षीच्या संक्रांती दिवशी गाई म्हशीच्या धारा काढणं देखील वर्ज्य सांगितलं आहे. जर आपण शेतकरी असू आणि दुभदुभती गाई जनावरं आपल्याकडं असतील, गाई म्हशी असतील, तर या दिवशी शक्य असेल तर धारा काढणं टाळा. परंतु अगदी शक्यच नसेल तर तुम्ही काढू शकता आणि शक्य असेल तर आदल्या दिवशी रात्री देखील गाई म्हशीच्या धारा काढून दूध काढून ठेवू शकता. त्या दिवशी टाळा, पण अगदी शक्य नसेल तर तुम्ही गाई म्हशींच्या धारा काढू शकता. जितके नियम आपल्याला पाळणं शक्य आहे ना तितके पाळावे, तितके आपल्याला पुण्यफलदायी असतात असं सांगितलेलं आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट या दिवशी सांगितलेली आहे ती म्हणजे दात घासायचे नाही आहेत. आता आत्ता हल्ली दात न घासणं हे खरंच जर शक्य नसेल तर, तर तुम्ही छानपैकी गुळणा करू शकता आणि दातांना स्वच्छ करू शकता. एक दिवस हरकत नाही, पण तरीसुद्धा काहींना नाही आवडत. वैयक्तिक बाब आहे, आपण ठरवू शकतो काय करायचं या बाबतीत. तसेच मैत्रिणींनो, सुगड पूजा म्हणजे बोळकी पूजा किंवा खणपूजा हा या दिवशीचा खूप महत्त्वाचा भाग आहे. प्रत्येक सुवासिनीची पाच सुगडं किंवा पाच बोळकी अशा पद्धतीने एक खण आपल्याला पूजायचा असतो. म्हणजे जर तुमच्या घरामध्ये जास्त सुवासिनी असतील, दोन सुवासिनी असतील तर तुम्हाला दहा सुगडं पूजावी लागतील. पाच सुगडं प्रत्येकी मागे, प्रत्येक सुवासिनी मागे अशी सुगडांची पूजा तुम्हाला घरात करावी लागेल. या प्रत्येक बोळक्यांमध्ये ओवसा भरून आपल्याला पूजायचा असतो. आता संक्रांतीचं हळदी कुंकू जे आहे ना मैत्रिणींनो, हे संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत केलं जातं आणि बोरन्हाण किंक्रांतीपासून पुढे रथसप्तमीपर्यंत तुम्ही करू शकता. आशा करते संक्रांतीची ही संपूर्ण माहिती तुम्हाला खूप आवडली असेल. माहिती युजफुल वाटली असेल तर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर ही माहिती शेअर करा. आणि अशा छान छान नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Knowledge Basket India ला सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.